काळगाव परिसरात रानडुकरांचा धुमाकूळ, उभ्या पिकाची नासाडी, कैफियत मांडताना शेतकऱ्याच्या डोळ्यात आले पाणी. पाटण तालुक्यातील काळगाव येथील शेतकरी राजेंद्र पांडुरंग पाटील यांच्या काळवाट नावाच्या शिव शिवारातील ज्वारी पिकाचे रानडुकरांनी नासाडी केली असून एक एकरातील ज्वारी पीक जमीनदोस्त झाले आहे. माझ्या ज्वारी पिकाचे रानडुकरांनी नुकसान केले हे सांगताना शेतकरी राजेंद्र पाटील यांचा ऊर भरून आला व त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पीक काढणीसाठी एक महिना अवधी आहे, मात्र तोपर्यंत रानडुकरांनी संपूर्ण पीक नष्ट करत आहेत. त्यामुळे या विभागातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. दरम्यान वन विभागाने याची गंभीर दखल घेऊन या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. काळगावसह परिसरातील अनेक गावात रानडुकरांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. रानडुकरा करून शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले जात आहे. त्यामुळे कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटात सापडणारा बळीराजा पुन्हा हवालदिल झालाय. पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेले हातातोंडाशी आलेल्या पिकावर रानडुकरांनी हल्ला चढवला आहे. त्यामुळे उभ्या पिकाची नासाडी होत असल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान होत आहे. यावर ताबडतोब वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.